एपिसोडला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची घोषणा. बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी कोहिनूर हॉल दादर येथे प्रॉपर्टी एक्सपो होत आहे, ज्याचं नाव आहे कोकण प्रॉपर्टीज दोन हजार चोवीस. सिंधुदुर्ग क्रेडाई आयोजित हा प्रॉपर्टी एक्सपो आहे, ज्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील बिल्डर डेव्हलपर हे सहभागी होणार आहेत. तुम्हाला जर कोकणामध्ये जागा घ्यायची असेल, फ्लॅट घ्यायचा असेल तर नक्कीच या प्रॉपर्टी एक्सपोला आपण व्हिजिट करू शकता आणि आपल्या कोकणातलं हक्काचं घर साध्य करू शकता. या, मी देखील येतोय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार वाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो मालगुंड या गावामध्ये, तालुका जिल्हा रत्नागिरी, आणि येथीलच आजची ही वाडी वस्तीमधली आंब्याची बाग तुमच्यासाठी. प्लॉटचं क्षेत्रफळ आहे छत्तीस गुंठ्याचं आणि मित्रांनो पाहू शकाल की डांबरी रस्ता लागून असलेली याची प्रॉपर्टी आहे आणि ही प्रॉपर्टी दोन पार्टने डिवाइड झाली, म्हणजे अर्धी प्रॉपर्टी रस्त्याच्या ह्या साईडला आहे आणि अर्धी प्रॉपर्टी रस्त्याच्या पलीकडच्या साईडला आहे. या प्रॉपर्टीमध्ये हापूस आंब्याची साधारणपणे पंचवीस कलमं आहेत आणि सर्व कलमं ही धरती लागती आहेत, साधारणपणे वीस वर्षाहून जुनी. त्यामुळे उत्पन्न देखील या बागेमधून तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळू शकेल आपल्या घरगुती स्वरूपात. मित्रांनो, पाण्यासाठी म्हणाल तर आपल्या प्लॉटच्या पाठीमागच्या साईडला कॉमन विहीर आहे, ज्यातून आपण पाणी घेऊ शकता, किंवा ग्रामपंचायतचं कनेक्शन देखील गावापर्यंत इथपर्यंत आलं आहे. त्यामुळे तुम्हाला ग्रामपंचायत कनेक्शन आणि पाण्यासाठी कॉमन विहीर या दोन गोष्टी मिळून जातात. या व्यतिरिक्त तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या प्लॉटमध्ये आपण विहीर किंवा बोर ही नक्कीच मारू शकता. लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी उपलब्ध आहे, वाडी वस्तीला लागून आहे. आता मालगुंड गाव हे कुठे आहे ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी गणपतीपुळ्यापासून साधारणपणे साडेपाच किलोमीटर अंतरावर मालगुंड हे गाव आहे आणि या गावामधलीच आजची प्रॉपर्टी आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असलेली आजची छत्तीस गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, छोटीशी हापूस आंब्याची बाग. आता जवळची बाजारपेठ म्हणाल तर मालगुंड गावची बाजारपेठ आपल्या या प्रॉपर्टीपासून मोजून चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि समुद्रकिनारे म्हणाल तर मालगुंडचा समुद्रकिनारा असेल किंवा गणपतीपुळ्याचा समुद्रकिनारा असेल, आपल्या प्रॉपर्टीपासून साधारणपणे सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, सदरची आंब्याची बाग आहे, सदरची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, एखादी छोटीशी समुद्रात जवळची आंब्याची बाग तुम्हाला पाहिजे असेल जी असेल वाडी वस्तीमध्ये, तर या प्रॉपर्टीचा आपण नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, या छत्तीस गुंठा हापूस आंब्याच्या बागेचं, छोट्याशा जागेचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे वीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच Negotiable. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.